जे आम्हाला भिकेला लावलेलं आहे नरेंद्र मोदी, आता तुम्ही खरोखर तुम्हाला जे काय एक आंतरिक इच्छा आहे, मैं तो फकीर हूँ, झोला लेकर आया था, झोला लेकर जाऊंगा. मावळच्या लोकसभा खासदारांनी विजयी झाल्यावर एक झोळा घ्यावा, दिल्लीला जावं आणि मोदीला द्यावं. आप जाइए मोदी जी, मैं मावळ से आपके लिए एक झोला लेकर आया हूँ, आपकी इच्छा थी, मैं तो झोला लेकर जाऊंगा. अगर आपको झोला लेकर इधर आपके मतदार संघ में आना है, तुकोबा महाराज के यहाँ, आप वहाँ बैठो, खाने पीने की व्यवस्था फ्री में हो जाएगी. देहूला या, आळंदीला या, कुठे या, राम नाम घ्या, काय हवं ते करा, पण या देशाला तुमच्या जाचातून मुक्त करा, एवढी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आणि म्हणून ती जबाबदारी आपण आपले नवीन निवडून येणारे खासदार संजोग वाघेरे पाटील यांच्यावर टाकूया. घरामध्ये काय चाललंय, कुटुंबात काय चाललंय, काय होणार आहे, हा एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. त्याने खोटं बोलण्याचे सगळे विक्रम तोडलेले आहेत. मी तर असं म्हणेन आपल्या खासदारांना की तुम्ही पार्लमेंटला गेल्यावरती एक प्रस्ताव मांडला पाहिजे की ऑलिम्पिकमध्ये जलद खोटं बोलणाऱ्या माणसाला आपल्याला पाठवता येईल का? त्या खेळाचा समावेश करून घ्यायचा असेल नरेंद्र मोदींना तिथे कोच म्हणून पाठवा निदान. इतका जलद गतीनं खोटं बोलणारा माणूस देशाच्या इतिहासात निर्माण झाला नाही. दुर्दैवानं तो या देशात आपला पंतप्रधान झाला. आता आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा देश पुन्हा उभा करायचा आहे, समाज उभा करायचा आहे. या देशातली हुकुमशाही, मी सांगेन तेच खरं, हे आपल्याला थांबवायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं, जो कायदा आम्हाला निर्माण करून दिला, ते संविधान नष्ट करण्यासाठी मोदींना पुन्हा एकदा 400 जागा निवडून आणायच्या आहेत, 400 पार. त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांचा उत्तर आहे, 400 पार नाही, अबकी बार भाजपा तडीपार. आणि हे तडीपार करण्यासाठी आपल्याला मावळच्या लोकसभेच्या खासदाराला सुद्धा पाठवावं लागेल दिल्लीत. एक एक जागा महत्त्वाची आहे. मोदी महाराष्ट्रात उगाच रोज येत नाही. रोज हल्ली मोदी कुठे आहेत? मोदी महाराष्ट्रात आहे, मोदी कोल्हापूरला आहे, मोदी हातकणंगलेला आहे. उद्या मोदी पिंपरीत येतील, मग चिंचवडला जातील, मग भोसरीला जातील. मुंबईला 8 सभा, मुंबईला 8 सभा का? भविष्यात त्याला मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे. भविष्यात त्याला मुंबई मराठी माणसाची मुंबई त्याला तोडण्यासाठी त्याला मुंबईत येऊन निवडणुका जिंकायच्या आहेत. ज्या मुंबईसाठी आपल्या मराठी माणसाने 106 हुतात्मे दिले, शिवसेनेनं महाराष्ट्रासाठी 69 हुतात्मे दिले, ती मुंबई त्याला तोडून मुंबईतला सगळा माल मसाला, नोकऱ्या, धंदे, उद्योग गुजरातला घेऊन जायचा आहे. हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपल्या पुढल्या पिढीचं, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या पुढल्या पिढीचं नुकसान हे लोक करणार आहेत.